आणि आता बातमी आपण बघणार आहोत सिंधुदुर्गातली दिव्यांग विद्यार्थी आणि तिच्या पालकांनी राज्यातल्या अनागोंदी शिक्षण व्यवस्थेविरोधात संघर्ष सुरू केलाय. नेमकी ही बातमी काय आहे, त्यांना संघर्ष का करावा लागतो, एक रिपोर्ट बघूयात.
ही आहे दिव्यांग श्रुती पाटील. सिंधुदुर्गातील Vengurla हायस्कूलमध्ये ती 10वीच्या वर्गात शिकतीये. श्रुती 75% अंध आणि 60% सेरेब्रल पाल्सी या आजारानं ग्रस्त आहे. मात्र तरीही तिला इतर मुलांप्रमाणे शिकायचंय. तिची हीच जिद्द इतर मुलांना देखील प्रेरणा देतीये. येत्या 3 मार्चला होणारी 10वीची परीक्षा तिला द्यायचीये. जवळचं नीट दिसत नसल्यामुळे मोठ्या अक्षरातील प्रश्नपत्रिका देण्याची मागणी तिनं शासन दरबारी केली आहे.
मला जवळचं दिसत नसल्यामुळे मोठ्या फॉन्टची प्रश्नपत्रिका मिळाली पाहिजे आणि असं फळ्यावरचं वगैरे दिसत नाही, हा प्रश्न.
हां. अच्छा. हां. अच्छा, पण मोठ्या फॉन्टची प्रश्नपत्रिका तुला मिळाली तर तू वाचू शकतेस का मोठ्या फॉन्टची प्रश्नपत्रिका?
हो.
शासनाच्या नव्या GR नुसारच मोठ्या अक्षरातील प्रश्नपत्रिका देण्याची विनंती करण्यात आली आहे आणि त्यासाठी श्रुतीच्या पालकांनी कोकण आणि पुणे बोर्डाचे उंबरठे झिजवले. मात्र त्यांच्या हाती निराशाच आली. त्यामुळे मुलीला न्याय मिळावा यासाठी तिची आई रुपाली पाटील यांनी आता उपोषणाला बसण्याचाही इशारा दिलाय.
GR झाल्यापासून 3 वर्ष आज झालेले आहेत, अजून त्याची अंमलबजावणी होत नाही. म्हणून मी सप्टेंबरपासून पाठपुरावा केला.
हां.
सप्टेंबरपासून पाठपुरावा केल्यानंतर सुद्धा मला सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही.
तुम्ही कुठे गेला मग?
उलटं मग त्यानंतर मला पत्र त्यांच्याकडून आले, तकलादू धोरण की 1.9 आणि 1.14 आणि तो 1.9 आणि 1.14चा दिला एक मुद्दा काढला त्यांनी, जो गैरलागू आहे.
मुद्दा काढला.
की हे दिव्यांग जे त्यांना करू शकतील अशी जर शिक्षण प्रणाली आली तर लेखणी घेऊन त्यांना वेगळ्या प्रकारे लिहायची गरज नाही, कारण हे तिथं अडकतायत. 10वी 12वीच्या ह्या शिक्षण प्रणालीमध्ये हे अडकतायत. त्यांच्या त्यांच्या कुवतीनुसार, त्यांच्या त्यांच्या स्वाभिमानानुसार, त्यांच्या क्षमतेनुसार त्यांना पुढे जाऊ दे. तशी जर शिक्षण प्रणाली आली तर हे खूप बदल होणं गरजेचं आहे.
एवढंच नाही तर Vengurla हायस्कूलनं देखील मोठ्या अक्षरातील प्रश्नपत्रिकेसाठी पाठपुरावा केला, मात्र त्यांनाही यश आलं नाही.
शासनाचा तसा GR आहे, त्याप्रमाणे आम्ही पत्रव्यवहार बोर्डाशी केलेला आहे, परंतु बोर्ड काही त्याला विशेष काय आम्हाला प्रतिसाद दिलेला नाही. तरी बोर्डाला आमची विनंती राहील की या मुलीचं शिक्षणापासून वंचित न राहता तिला मोठ्या फॉन्टची प्रश्नपत्रिका मिळावी.
श्रुतीच नाही तर याच शाळेत शिकणारी पूर्वा देखील दिव्यांग आहे. इयत्ता 9वीमध्ये शिकणाऱ्या पूर्वाला देखील डोळ्यानं दिसत नाही, त्यामुळे तिच्या पालकांनी देखील मोठ्या अक्षरातील प्रश्नपत्रिका देण्याची मागणी केली आहे.
तिच्यासाठी किंवा दहावीतल्या सगळ्याच मुलांसाठी, सगळ्या म्हणजे दिव्यांग मुलांसाठी, अंशतः अंध असलेल्या ह्या बोल्ड मोठ्या फॉन्टच्या प्रश्नपत्रिकेची गरज आहे.
मोठ्या फॉन्टच्या.
कारण अशी जर प्रश्नपत्रिका मिळाली तर खरोखरच अशा मुलांना खूप फायदा होणार आहे.
अच्छा.
शिकून वकील होण्याचं श्रुतीचं स्वप्न आहे. मात्र शासनातील सरकारी बाबूंमुळे तिचं हे स्वप्न अपूर्ण राहण्याची भीती आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी आमच्या या बातमीची दखल घेऊन राज्यातील दिव्यांग विद्यार्थ्यांची समस्या सोडवण्याची गरज आहे. मायबाप सरकारनं याची दखल घ्यावी ही विनंती, कारण प्रश्न या मुलांच्या स्वप्नपूर्तीचा आहे, ज्यांनी आपल्या अपंगत्वावर मात करत एक ध्येय उराशी बाळगलंय.
माननीय वर्षाताई गायकवाड, आपण राज्याच्या पहिल्या महिला शिक्षण मंत्री आहात आणि हा सरकारचा तोच GR आहे ज्या GRमध्ये अंशतः अंध विद्यार्थ्यांसाठी ज्या सवलती आहेत त्या स्पष्ट लिहिलेल्या आहेत की अंशतः अंध विद्यार्थ्यांसाठी मोठ्या अक्षरातील एरियल 20 साईजची प्रश्नपत्रिका छापण्यात यावी. या GRचा अर्थ जर आपल्या शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांना कळाला नसेल तर तुम्ही त्या अधिकाऱ्यांना जाब विचारला पाहिजे आणि केवळ या श्रुतीसारखंच नाही तर राज्यातल्या असंख्य अंशतः अंध आणि दिव्यांग विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहापासून ते वंचित राहू नयेत यासाठी आपण पुढाकार घ्याल अशीच आमची अपेक्षा आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय बासुतकरसह दिनेश केळुसकर, News18 Lokmat, Sindhudurg.